ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर शहरातील पवार गँग व नारळ गँग जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार. कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांची कारवाई. कोल्हापूर शहरातील पवार गँग व नारळ गँग कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्यात आले आहे. ही कारवाई कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केली आहे.
कोल्हापूर शहर व करवीर तालुक्यासह जिल्ह्याच्या परिसरामध्ये गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांना परिणाम देणाऱ्या पवार गँग या नावाने कुख्यात असलेल्या टोळीचा टोळी प्रमुख सुहास उर्फ सोन्या भगवान पवार व त्याच्या टोळीचे सदस्य मयूर प्रकाश गवळी, प्रकाश मनोहर तौर, उमेश उर्फ गोट्या बबन विटेकर, सर्व राहणार AP school compound, Kanan Nagar, Kolhapur. त्याचप्रमाणे नारळ गँग या नावाने कुख्यात असलेल्या टोळीचा टोळी प्रमुख सौरभ उर्फ नारळ दीपक कांबळे, त्याच्या टोळीचे सदस्य सौरभ राजाराम कांबळे, सिद्धेश विनायक कांबळे, ओंकार अजित कांबळे, सर्व राहणार 713 ए वॉर्ड, गंजीमाळ, कोल्हापूर यांनी तयार केलेल्या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी व सामाजिक स्वास्थ्य पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी पोलीस निरीक्षक शाहूपुरी पोलीस ठाणे व जुना राजवाडा पोलीस ठाणे यांनी टोळी हद्दपारीचे प्रस्ताव पोलीस अधीक्षक तथा हद्दपारी प्रांताधिकारी महेंद्र पंडित यांच्याकडे सादर केले होते. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिनांक 30/5/2024 रोजी पवार गँग व नारळ गँग या टोळींच्या प्रमुखासह 8 इसमांना कोल्हापूर जिल्ह्याच्या हद्दीतून एक वर्षाच्या कालावधीकरिता हद्दपारीचे आदेश पारित करून संबंधित पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ अंमलबजावणी केली. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.